ओम शांती. 1 डिसेंबर 1989. या मुरलीचे नाव आहे स्वमानानेच सन्मानाची प्राप्ती. आज बाप दादा सगळीकडचे स्वमानधारी मुलं पाहत आहेत. स्वमानधारी मुलांचा पूर्णकल्प सन्मान होतो. एक जन्म स्वमानधारी, पूर्णकल्प सन्मानधारी. भक्त लोक अजूनही खूप प्रेमाने सन्मान देत आहेत. देह अभिमानाचा त्याग केला, कारण देह अभिमानाच्या त्यागामुळेच भाग्यविधाताने हे भाग्य दिले. दुसरी गोष्ट, बाबांनी मुलांना आपल्या डोक्यावरील ताज बनविले. अशा मुलांचा बाबाही सन्मान करतात. रोज मुलांच्या गुणांचे गायन करतात. रोज सिक व प्रेमाने याद प्यार देतात. यासाठी परमधाममधून साकार वतनमध्ये येतात. जितका बापाला सन्मान मिळतो तितके बाबा मुलांना सन्मान देतात. जो देत नाही तो देवता बनत नाही. तुम्ही एक जन्म ब्राह्मण बनता, पण अनेक जन्म देवता बनतात. जर या जन्मात सन्मान दिला नाही तर देवता बनणार नाही. बाबा नेहमी मुलांचे सेवाधारी आहेत, विश्व सेवाधारी आहेत. बाबांनी युवा लोकांना कमाल करणाऱ्या आत्मा म्हणून सन्मान दिला. वयस्कर लोकांना अनुभवी म्हणून सन्मान दिला. बांधेलींना निरंतर यादमध्ये नंबर वनच्या सन्मानाने पाहिले. म्हणून नंबर वन अविनाशी सन्मानचे अधिकारी बनले. बापाच्या नंतर पहिले पूज्य लक्ष्मीनारायण बनतात. शिव्या देणाऱ्यांनाही आपले मानले, कारण पूर्ण जगच आपला परिवार आहे. सर्व आत्म्यांचे मूळ तुम्ही ब्राह्मण आहात. सगळे धर्म पण एका खोडापासूनच निघाले. मग सगळेच आपले झाले ना? असे स्वमानधारी नेहमी स्वतःला मास्टर रचयिता समजून सर्वांना सन्मान देतात. टीचर्स नेहमी स्वतःला साथी शिक्षक म्हणजे शिक्षक बाप समान या स्मृतीने समर्थ बनून चालत राहा. हे मन, बुद्धी, संस्कार आत्म्यांच्या शक्ती आहेत. आत्मा मालिक आहे. स्वराज्य सत्ता म्हणजे कर्मेंद्रिय जीत. जे कर्मेंद्रिय जीत आहेत तेच विश्वाची राज्यसत्ता प्राप्त करू शकतात. ब्राह्मणांचे स्लोगन आहे, स्वराज्य ब्राह्मण जीवनाचा जन्मसिद्ध अधिकार आहे. स्वराज्य अधिकारीची स्थिती नेहमी मास्टर सर्वशक्तिमान आहे. मी करतो असे भान आले तर बेपर्वाह राहू शकत नाही. पण ब्रह्मा बापा द्वारा मी निमित्त बनलेला आहे या स्मृतीने निश्चिंत जीवन अनुभव करता येते. जे होत आहे ते चांगले आणि जे होणार आहे ते आणखी चांगले असेल, कारण करवणारा खूप चांगला आहे. ह्याला म्हणतात निश्चय बुद्धी विजयंती. रुहानी दृष्टीने सृष्टी बदलून गेली. पहिले संसारात बुद्धी भटकत होती, आता बापच संसार बनला. देहाच्या बदले स्वतःला देही समजता. नेहमी स्वतःला ट्रस्टी समजा, मग हलके राहाल. स्वप्नातही रडायचे नाही. मायाने रडवले तरी रडायचे नाही. पवित्रतेशिवाय मधुरता येऊ शकत नाही. दुनियावाले हाय हाय करतात आणि बाबा वाह वाह करवतात.
ड्रामामध्ये जे झाले ते सगळे वाह वाह. जेव्हा अप्राप्ती असते तेव्हा इच्छा असते. कुठेही जाताना ही स्मृती असू द्या, सेवेसाठी जात आहे. ओम शांती.